नमस्कार. Niraamay jeevan या कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर मृण्मयी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की Swayampurna Upchar पद्धती डायबिटीसवर, मधुमेहावर कशा पद्धतीने काम करतं. आपल्याला माहिती आहे की डायबिटीस जेव्हा बऱ्याच वर्षांसाठी असतो तेव्हा त्यामध्ये काहीतरी गुंतागुंत, कॉम्प्लिकेशन्स तयार होतात. आता ह्या कॉम्प्लिकेशन्ससाठी देखील स्वयंपूर्ण उपचारामध्ये काही उपाय आहेत का, हे आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्या बरोबर आहेत स्वयंपूर्ण उपचाराचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर. नमस्कार.
नमस्कार.
दोघांचंही कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत करते. आणि आपण मागच्या भागात मॅडम पाहिलं की डायबिटीसवर किती छान आणि तुम्ही छान ते सगळं एक्सप्लेन केलं होतं. आता बरीच वर्ष डायबिटीस आहे अनेकांना आणि मग काहीतरी तक्रारी सुरू होतात. न्यूरोपॅथी आहे, नेफ्रोपॅथी आहे, रेटिनोपॅथी आहे. तर ह्या सगळ्यावर स्वयंपूर्ण उपचारांमध्ये काय उपाययोजना आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजार कोणताही असू दे, स्वयंपूर्ण उपचाराने तो बरा होऊ शकतो. हां, कारण कुठलाही आजार आणि मग तो कुठल्याही स्टेजचा असू दे, तो 5 तत्वांमध्येच आपल्याला सापडतो आणि ही तत्व जेव्हा संतुलित होतात तेव्हा तो आजार देखील बरा होतो.
बरं.
हां, आता आपण म्हणालो की डायबेटिस खूप काळ आहे आणि त्याच्यामुळे कॉम्प्लिकेशन झालेले आहेत. आता डायबेटिस खूप काळ आहे, त्याच्या आधी जो काळ गेलाय त्याच्यामध्ये कधीतरी सुरुवातीला तो स्ट्रेस सुरू झाला, मनामध्ये साठवणूक सुरू झाली, बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे हृदयचक्रामध्ये गोष्टी साठायला लागल्या, तो वायू जो आहे, वात जो आहे तो बिघडायला लागला, पित्त, त्याचबरोबरीने त्रागा, चिडचिड अशा गोष्टी व्हायला लागल्या, मनामध्ये भीती घर करून राहायला लागली, त्याचा परिणाम तुमच्या हीटवर, अग्नीवर झाला, या सगळ्याचा परिणाम तुमच्या पॅनक्रियाजवर झाला, त्याच्यामुळे पॅनक्रिया अशक्त झाल्या, त्या कार्यक्षमता त्यांची कमी झाली आणि मग रक्तातली साखर वाढायला लागली.
बरोबर.
आता हे ज्या रक्तामध्ये साखर जास्त आहे, ग्लुकोज जास्त आहे, असं रक्त शरीरभर फिरायला लागलं. रक्ताचं काम खूप मोठं आहे, कारण रक्ताभिसरण जेव्हा व्यवस्थित होतं तेव्हा शरीराला प्रत्येक गोष्ट मिळते जी त्याला हवी आहे. आपण घेतलेला श्वास, ऑक्सिजन देखील रक्तामध्ये मिसळतो आणि मग प्रत्येक पेशीला तो प्राण पोहोचतो, ती शक्ती पोहोचते. त्याचबरोबर लागणारी वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळी जीवनसत्व असतील, सगळ्याच गोष्टी ह्या रक्तामार्फतच पोहोचवल्या जातात. पण रक्तामध्ये अनावश्यक घटक वाढल्यामुळे ते रक्त जे फिरतंय त्यामुळे त्या धमन्यांच्या आतमध्ये काहीतरी साठवणूक व्हायला लागली.
मग जिथे जिथे साठवणूक व्हायला लागली तिथे तिथे त्या त्या ऑर्गनला ती एनर्जी कमी पडायला लागली.
बरोबर. म्हणजे जसं तुम्ही हार्ट डिसीजच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं की कशा पद्धतीने तिथे आतमध्ये जमा होतं आणि साठवणूक होते, तर ते तत्व जे आहे ते सारखंच आहे.
बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे असं धरून चाला की ॲलोपॅथीकडे तुम्ही गेलात तर ॲलोपॅथी त्याचा डायग्नोज काय करेल की अमुक अमुक गोष्ट साठली आहे. जेव्हा आपल्याकडे कोणी येतं त्यावेळेला आम्ही डायग्नोज कसा करतो, कुठलं तत्व साठलंय, कुठलं तत्व वाढलंय. तसं आयुर्वेदाकडे गेला तर तुम्ही ते वातपित्त कफ बघतील.
हो.
प्रत्येकाचा त्याच्याकडे बघण्याचा जो अँगल आहे तो वेगळा आहे. त्याच्यामुळे आम्ही काय शोधतो, ह्या 5 तत्वांमधलं कुठलं साठत चाललंय, कुठली कुठली साठत चालली आहे.
बरोबर.
आणि मग सुरुवात जी होते ती पुन्हा एकदा मुळापासूनच होते. मग मुळापासून सुरुवात केल्यानंतर ज्या वेळेला त्या धमन्यांमधला तो अडसर हा दूर होणार आहे तेव्हा त्याच्या निमित्ताने निर्माण झालेला जो आजार आहे तोही दूर होणार आहे. जर मेंदूला रक्तपुरवठा योग्य प्रमाणामध्ये होत नाहीये, त्या शिरांमध्ये जर काही अडसर निर्माण झालेत तर मग काय होतंय, तर मग मुंग्या येणं, पाय बधीर होणं, संवेदना कमी होणं, एक आळस येणं, नकारात्मकता मनामध्ये सुरू होणं, निराशा वाढणं, पचनावर त्याचा परिणाम होणं, इवन मलावरोधासारख्या गोष्टी होणं, अशा अनेक गोष्टी ह्या त्याच्याशी निगडीत आहेत. त्याच्यामुळे जे आम्ही म्हणतो की तत्वांवर काम झालं, अनावश्यक तत्व तिथनं रिलीज झाली, ती वातावरणामध्ये मुक्त करता आली तर तो आजार बरा होणार आहे. हा गुंता किती आहे याच्यावर त्याला लागणारा वेळ अवलंबून असतो.
बरोबर आहे.
गुंतलेला एक दोरा जर मी तुमच्या हातामध्ये दिला, जर त्याची एक बाजू तुम्हाला मिळाली तर तो लवकर सुटत जाईल, पण सगळं आतमध्ये आहे आणि तो गुंता आहे फक्त, आता त्याला सोडवायचंय. ही कॉम्प्लिकेशन्स आता इतकी झालेली आहेत की ती गुंतत गुंतत इथपर्यंत आली आहेत आणि तो गुंता सोडवण्याचं काम ह्या उपचारांमध्ये होतं. कारण अनेक 5 तत्व आहेत आणि ती 5 तत्व एकमेकांमध्ये गुंतली आहेत.
बरोबर.
जिथे जे तत्व हवंय तिथे ते मिळतच नाहीये, जे नकोय ते मिळतंय. आणि मग त्याच्यामुळे काय झालंय, तो ऑर्गन त्रासामध्ये गेलाय.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की अगदी साधं उदाहरण तुम्ही दिलं की दोरा आहे आणि दोऱ्याचा गुंता झालेला आहे. सर, जेव्हा डायबिटीसमध्ये खूप वर्ष डायबिटीस आहे, 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष, आणि तेव्हा असे कॉम्प्लिकेशन्स, गुंतागुंतही तयार होते, तर जसा दोऱ्याचा गुंता सोडवणं अवघड असतं जिथे टोक दिसत नाही, तर अशा पद्धतीचे जे रुग्ण तुमच्याकडे येतात की सगळी सिस्टमच कॉम्प्लिकेशन्समध्ये गेलेली आहे, सगळ्या प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी आहे, तर हा गुंता तुम्ही कसा सोडवता स्वयंपूर्ण उपचारातर्फे?
आत्ता मॅडमनी जे सांगितलं तुम्हाला की हा गुंता आहे आणि दोरे सगळे आतमध्ये आहेत.
हो.
त्याची सुरुवात कुठनं झाली? त्याची सुरुवात झाली स्ट्रेसपासून. आत्ता जरी शारीरिक स्थिती तुमची असं सांगते की एकही टोक सापडत नाही आणि सगळं गुंतलंय, त्याच्यासाठी वेगवेगळी औषधं चालू आहेत, पण त्याचा परिणाम होत नाहीये. का होत नाहीये परिणाम? का तो रोग बरा होऊ शकत नाहीये? कारण जी काही सिस्टीम म्हणून चाललेली आहे त्याला ऊर्जाच मिळत नाहीये.
अनेक केसेसमध्ये डॉक्टर सांगतात की आम्ही प्रयत्न करतोय पण शरीर रिस्पॉन्स देत नाही.
हं.
शरीर रिस्पॉन्स देत नाही म्हणजे काय? जे काय औषध दिलं जातं ते पोटात जातं, त्यातलं आवश्यक केमिकल बायफर्गेट करून बॉडी त्याच्यावर काम करते आणि आवश्यक त्या ठिकाणी पाठवते.
हं, हं.
पण हे जे काही काम आहे हे शरीराकडनं होत नाहीये म्हणून दिलेलं औषध लागू पडत नाही. जर त्यांना ते सापडलंच नाही, त्या गुंत्याची टोकं आतमध्ये गेलेली आहेत आणि मॉडर्न सायन्सला कदाचित ती सापडली नाही, तर मिळणाऱ्या औषधाचा परिणाम होत नाही. त्याच्यामुळे ते म्हणतात की हा रोग बराच होत नाही. पण इथे तसं नाहीये. इथे आपल्याकडे एक टोक ऑलरेडी आहेच. रोग तुमचा कोणताही असू दे, एक टोक माझ्या हातात आहेच. त्याच्यामुळे ते सुटणार आहे का? तर ते सुटणार आहे. पण ते पुढे किती गुंतलं याच्यावरती बरं होण्याचा कालावधी किती आहे, सुटण्याचा कालावधी किती आहे, हेच फक्त डिफर होत आहे. ह्याच्यात फक्त भिन्नता येणार आहे.
हं.
कोणाचं कदाचित लवकर सुटेल, कोणाचं उशिरा सुटेल, सुटणार मात्र नक्की आहे.
बरोबर आहे. नक्कीच. मॅडम, आपण म्हणतो की डायबिटीसमध्ये काही वर्षानंतर न्यूरोपॅथी हे अतिशय कॉमन आहे. म्हणजे पायाला मुंग्या येतात, झिणझिण्या येतात किंवा जी संवेदना आहे ती कमी होते आणि हे पण खूप खरं तर धोकादायक आहे रुग्णासाठी की कळतच नाही मला पायाला समजा जर काही झालं तर.
हो.
तर ही न्यूरोपॅथी कशा पद्धतीने ट्रीट केली जाते?
इवन कितीतरी वेळेला जखम होते आणि ती जखम भरून येत नाही.
हं.
आता याच्यामध्ये पण तेच होतं, जखम भरण्याची प्रणाली शरीराकडे आहे.
हो.
म्हणजे जसं काहीही कुठेही इन्फेक्शन असेल किंवा काय, तर त्याला आवश्यक लस शरीर निर्माण करतं, आपल्या लसिका ग्रंथी ते निर्माण करतात आणि तिथे पाठवतात आणि ते इन्फेक्शन जातं, ती जखम भरून निघते.
हो.
पण खूप काळ नसांमध्ये आतमध्ये गोष्टी साठल्यामुळे ती लसिका तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. जसं तुम्ही म्हणालात की संवेदना कमी होतात.
हं, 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 हं.
संवेदना का कमी होतात? कारण पुन्हा एकदा आवश्यक त्या गोष्टी तिथे पोहोचत नाहीयेत. रक्ताभिसरणामध्ये दोष निर्माण झालेत, रक्त योग्य प्रवाहित होत नाहीये, त्याच्यामध्ये साचलंय काहीतरी काहीतरी, आणि म्हणून योग्य संवेदना तिथे पोहोचत नाहीये, म्हणून संवेदना कमी झाल्यात.
हं, हं.
तसंच योग्य लसिका तिथे पोहोचत नाही बऱ्याचदा आणि त्याच्यामुळे ती जखम भरत नाही. म्हणजे सगळ्याचं मूळ परत तुमचं ब्रेन आहे.
विचारांमध्ये. हं, हं, हं.
इथे विचार हा भाग आहेच पहिल्यापासनं, पण मेंदू त्या पद्धतीने काम नाही करू शकत आहे, कारण मध्ये अडसर आहेत.
बरं.
मेंदूने दिलेली सूचना ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीये कारण मध्ये अडसर आहेत.
हं.
आणि मग मध्ये जे अडसर आहेत ते बऱ्याचदा त्या पृथ्वी तत्वाशी निगडीत आहेत.
अच्छा.
अडकलेल्या गोष्टी ह्या पृथ्वी तत्वाशी निगडीत आहेत. जो काही अग्नी, जे काही हीट बॉडीमध्ये वाढली त्याच्यामुळे शिरा आकसल्यात, आकुंचन पावल्यात आणि म्हणून तिथे जलतत्व हे काही प्रमाणामध्ये मिळायला हवंय, त्याच्यातली फ्लेक्झिबिलिटी वाढायला हवी आहे. ते तत्व पुरवण्याचं काम आम्ही करतो आणि जे एक्सेसिव्ह झालेलं तत्व आहे त्याला त्या नसांमधनं, त्या नाड्यांमधनं रिलीज करतोय.
हं. बरं.
आमच्या नाड्यांनी त्यांच्या नाड्यातलं अतिरिक्त तत्व, वाढलेला तो अग्नी, वाढलेली हीट ही ज्या वेळेला बाहेर फेकली जाते त्यावेळेला तिथला दाह कमी होतो.
हं.
हळूहळू तिथला बधिरपणा कमी होतो, रक्तप्रवाह व्यवस्थित व्हायला लागतो. काही काही वेळेला असं होतं की संवेदनाच नसतात आणि काही वेळेला मग तो चिमटा किंवा एखाद्या गोष्ट टोचली तर त्यांना बरं वाटतं. ते म्हणतात, अहो आम्हाला जाणवलं काहीतरी. ज्यांना ह्या जाणीवा आहेत त्यांना ते सुख नाही कळू शकत, पण ज्या जाणीवा गेलेल्या आहेत आणि तेव्हा त्यांना काहीतरी कुठेतरी पिंच होतं, तेव्हा त्यांना ते बरं वाटतं की आम्हाला जाणवायला लागलंय.
खरंच, खरंच. हां, हां.
हे का होतं? कारण तिथे आवश्यक तत्व मिळायला लागतं. हे आवश्यक तत्व पोहोचवण्याचं काम Swayampurna Upchar करतं.
बरोबर आहे. आता तुम्ही म्हणालात की आवश्यक ते तत्व तिथे मिळालं पाहिजे आणि कॉम्प्लिकेशन्सबद्दल देखील आपण बोललो, कारण ते खूप वर्षांपासून आहे. तर जेव्हा आवश्यक ते तत्व मिळतं तेव्हा आपण मागच्या भागात पाहिलं की डायबिटीज हा बरा होऊ शकतो Swayampurna Upchar पद्धतीने. तसंच हे जे डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन्स आहेत, न्यूरोपॅथी, तर तुमचा अनुभव काय आहे? तुम्ही काही सांगू शकाल एखादं उदाहरण?
मला वाटतं मी सांगण्यापेक्षा आपण बघूया आणि मग त्याच्यावरती बोलूया.
जरूर जरूर.
नमस्कार, मी सतीश हरिभाऊ गायकी, राहणार निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी मळगंगा देवीचा पुजारी आहे. माझा अनुभव सांगायचा म्हणजे मला मंदिरामध्ये, मी मळगंगा देवीच्या पुजारी असल्यामुळं मला मंदिरात गेल्यानंतर असं चक्कर येण्याचा प्रॉब्लेम व्हायला लागला. नंतर नंतर तो ट्रीटमेंट केल्यानंतर मला शुगर आहे असं कळलं. शुगरचं झाल्यानंतर BP वाढायला सुरुवात झाली आणि जीवनामध्ये नैराश्य यायला सुरुवात झाली. म्हणजे मला कधी असं आराम भेटत नव्हता. मंदिरात जायला सुद्धा मी कधी कधी लेट व्हायचो. त्याच्यानंतर एक दिवस TVवर मी निरामयचा कार्यक्रम पाहिला. कार्यक्रम पाहून मी फोनवर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की असं असं तुम्हाला करावं लागेल. ते केल्यानंतर मला रिझल्ट चांगला आला. माझी पहिली साखर 300 भरायची, त्याच्यानंतर ती आता नॉर्मलमध्ये 180पर्यंत साखर आहे आणि बीपीचा त्रास कमी झाला आहे आणि जखम होती पायाची ती बरी होत आली. मला असा विश्वास आहे का निरामयच्या टीममुळे मी पूर्णपणे बरा होणार ही याच्यात शंकाच नाही आणि याबद्दल निरामय टीमचे मी आभार मानतो.
आत्ताच आपण हा अनुभव पाहिला. ह्या अनुभवाबद्दल मला मॅडमशी बोलायचं आहे, पण वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा Niraamay jeevan. ब्रेकनंतर सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. डायबिटीसच्या कॉम्प्लिकेशन्ससाठी Swayampurna Upchar कशा पद्धतीने काम करतात याविषयी आपण बोलतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत योगेश चांदोरकर आणि अमृता चांदोरकर. मॅडम, मघाशी आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी एक केस पाहिली, तर त्यांना जे कॉम्प्लिकेशन झाले होते डायबिटीसचे सतीशजींना, तर ते कशा पद्धतीने रिव्हर्स झाले आणि तुम्ही काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता जसं आपण म्हणतो की जखम झाली होती आणि डायबेटिस होता, उपचार सुरू होते, त्याच्यामुळे डायबेटिस कंट्रोलमध्ये येतच होता.
हो.
त्यांनी जसं म्हटलं की बीपी पण होतं, एक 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 कॉम्प्लिकेशन सुरू झालेले होते.
त्यांच्या बाबतीत असं आपण म्हणू शकतो की ते बरेच वेळेवरती निरामयमध्ये आलेले होते, त्याच्यामुळे गोष्टी फार पुढे न जाता त्या रिव्हर्स झाल्या. पण गोष्टी फार पुढे जरी गेलेल्या असल्या तरीही त्याच्यामध्ये देखील बदल हे घडत असतात. फक्त लागतं ते सातत्य. म्हणजे इथे मला प्रकर्षाने सांगायचंय की ज्या वेळेला शरीराला काहीतरी कमी पडतंय आणि ते तत्व हवंय, आणि मग ज्या वेळेला आम्ही सांगतो की आता तुम्हाला ट्रीटमेंट दिवसातनं दर 2-2 तासांनी घ्यायची आहे, तर ती 2 तासांनी त्याला ती मदत मिळणं गरजेची आहे. असं धरून चाला की जखम मोठी आहे आणि त्या जखमेला भरण्यासाठी बऱ्यापैकी हेल्प हवी आहे, त्याला हेल्प मिळत नाहीये शरीराकडनं. आणि मग ही हेल्प जी आम्ही देत असतो तत्वांच्या माध्यमातून ती तितक्या वेळेला घेतली गेली पाहिजे.
अच्छा.
ती जेव्हा तितक्या वेळेला घेतली जाते तेव्हाच ती बॉडी स्वतःला हील करू शकते.
बरं.
शेवटी शरीरच स्वतःला बरं करत असतं. तुम्ही कुठलंही औषध द्या किंवा काहीही द्या, ते औषध पोटात गेल्यानंतर त्या औषधाचं काय करायचं, ते कुठे आणि कसं वापरायचं हे शरीर ठरवतं आणि ते वापरून शरीर स्वतःला बरं करतं.
बरोबर आहे.
इव्हन ॲलोपॅथी पण म्हणताना की जे याची will power चांगली आहे तो लवकर बरा होतो, म्हणजे तुमची विलच काम करते. त्यामुळे जेव्हा सातत्यपूर्ण उपचार घेतले जातात तेव्हा अगदी चिघळलेल्या जखमा देखील आजवर बऱ्या झालेल्या आहेत. त्याचबरोबर इथे मला अजून प्रकर्षाने सांगायचं की डायबिटीसच्याच बाबतीत रेटिनोपॅथी हा देखील एक मोठा भाग आहे की ज्याचा डायबिटीसमुळे तुमच्या डोळ्याच्या नसा यांच्यावरती परिणाम होऊन तिथे क्लॉट्स व्हायला लागतात, रेटिनाला योग्य मदत मिळत नाही आणि मग तुमच्या दृष्टीवर त्याचा परिणाम व्हायला लागतो. अशा केसेस जरी देखील आपल्याकडे बऱ्याच झालेल्या आहेत आणि मला वाटतं प्रेक्षकांना आपण तोही एक अनुभव दाखवूया.
जरूर.
एक वर्षभर डोळ्यांना, उजव्या डोळ्याला क्लॉट्स आलेले होते आणि ते जर फुटले असते तर मला आंधळेपण येण्याची शक्यता डॉक्टरांनी वर्तवली होती. त्यामुळे मी खूप निराश किंवा नाराज झालेले होते. मग मी इथे निरामयमध्ये आले, मला एक जाहिरात वाचली आणि इथे आले आणि इथे ट्रीटमेंट सुरू केली दिवसातून दोनदा अमृता मॅडमची. आणि नंतर माझं एक वर्षांनी, म्हणजे ती ट्रीटमेंट जी टेस्ट असते ती एक वर्षभरानेच करायची असते, तर यावर्षी जी टेस्ट केली त्याच्यात माझा डोळा अगदी क्लीन असा आला की त्याच्यात काहीही क्लॉट नाहीत, काही नाही. म्हणजे हे अगदी चमत्कार घडल्यासारखंच झालं. आणि दुसरी व्याधी होती मला म्हणजे वारंवार युरिन इन्फेक्शन व्हायचं मला. तर वर्ष सव्वा वर्ष मी अँटीबायोटिक सलग घेतलं आणि निरामयमध्ये आल्यानंतर मात्र मी गोळीच बंद करून टाकली, ते अँटीबायोटिक बंदच केलं आणि बघूया काय होतंय ते बघितलं तर युरिन इन्फेक्शनपासून पण माझी सुटका झालेली आहे आणि त्यामुळे माझा अगदी निरामयवर विश्वास बसलेला आहे, गाढ विश्वास बसलेला आहे. मी जाहिरात वाचली तेव्हा म्हटलं स्पर्शही करणार नाहीत, औषधही देणार नाहीत, मग हे आपल्याला कसे काय बरे करणार, अशी साशंक मनानेच मी इथे आलेले होते.
पण मला जे युरिन इन्फेक्शनचा जो त्रास होता तो त्याचे रिझल्ट 2 किंवा 3 आठवड्यातच मला मिळाल्यामुळे माझा विश्वास बसला.
सर, आत्ताच आपण पाहिलं स्मिता कुलकर्णी यांनी त्यांचा अनुभव सांगितला, तर या पूर्ण केसबद्दल काय सांगाल तुम्ही?
केसबद्दल म्हणण्यापेक्षा रेटिनोपॅथी, जसं मगाशी मॅडम म्हणले की आपण म्हणलं न्यूरोपॅथी, न्यूरोपॅथीमध्ये काय होतं तर तिथलं सेन्सेशन मेंदूपर्यंत पोचू शकत नाही आणि मेंदू त्याच्यामुळे ते बरं करू शकत नाही.
हां. हो. हं.
असं कोणत्याही ऑर्गनच्या बाबतीत जेव्हा होतं तेव्हा तेच होतं की तिथे जखम, पायाला झालेली जखम किंवा रेटिनाला झालेली जखम एवढंच येते, फक्त ऑर्गन बदललं आहे.
हं, हं, हं.
मेंदूला कळतच नाही तिथे जखम झाली आहे, त्याच्यामुळे मेंदू त्याची व्यवस्था करू शकत नाही. आपल्या शरीरातला, प्रत्येकाच्या शरीरातला त्याचा मेंदू हा जगातला सर्वोत्तम डॉक्टर आहे. जसं मगाशी मॅडम म्हणलं की लसी का तयार होतात आणि त्या जाऊन तिथे बरं करतात, त्या तयार करण्याची आज्ञा मेंदूकडनं मिळते.
हो. हं, हं.
तिथे काय नक्की झालंय हे मेंदू स्कॅन करतो, ते कसं बरं होणार आहे याचंही उत्तर तुमच्याच मेंदूकडे आहे.
हं.
त्याचं उत्तर घेऊन म्हणजे त्या पद्धतीने काम करून त्या पद्धतीचं सोल्युशन तिथे पाठवून ते तो बरं करतो. पण जेव्हा डायबेटीसमुळे ते पोचतच नाही तिथपर्यंत, इथे अमकं ढमकं झालंय हे त्याला कळतच नाही, त्याच्यामुळे तो ती व्यवस्थाच करत नाही.
हं, हं. बरोबर.
इथे काय होतं की तो संदेश पोचायला सुरुवात होते आणि तो संदेश पोचल्यामुळे मेंदू काम करायला आणि मेंदूनी केलेलं कामही तिथे पोचायला परत ऊर्जाच उपयोगी पडते.
बरोबर आहे. म्हणजे ऊर्जा ही आपण म्हणतो की चराचरात भरलेली आहे, तशीच आपल्या शरीरातही पूर्ण ऊर्जा आहे आणि या ऊर्जेचा कशा पद्धतीने आपण उपयोग करू शकतो हे आपण बघतोय. अमृता मॅडम, तुम्ही काय सांगाल की डोळा हा अतिशय नाजूक अवयव आहे, हे आपण अगदी शाळेत असल्यापासून शिकतोय आणि डायबिटीस जेव्हा खूप वर्ष राहतो तेव्हा रेटिनोपॅथीचं एक उदाहरण आपण आता पाहिलेलंच आहे.
खरंय.
तर या रेटिनोपॅथीबद्दल आणखी काय तुमचे अनुभव आहेत, आम्हाला आवडतील जाणून घ्यायला.
अनुभव रेटिनोपॅथीचे अनेक आहेत, पण मला इथे एक प्रकर्षाने आठवतोय, कारण ते स्वतः एक रेडिओलॉजिस्ट आहेत.
अच्छा.
आणि बऱ्याचदा असं वाटतं ना की ह्या प्राचीन संस्कृतीवरती किंवा अशा उपचार पद्धतींवरती लोकांचा विश्वास नसतो जे उच्च शिक्षित असतात. आणि म्हणून मला त्यांचा अनुभव प्रकर्षाने आठवतो की ते अकोल्यावरनं यायचे, दर महिन्याला रिझर्वेशन करून न चुकता भेटायला यायचे, सातत्यपूर्ण उपचार घ्यायचे आणि त्याचा परिणाम की त्यांची जी रेटिनोपॅथी होती ती बरी झाली.
हं, हं.
कारण जेव्हा तुम्ही हे शिकलायत की हे बरंच होत नाही तेव्हा तो एक संस्कार असतो तुमच्या मनावरती की हे बरं नाही होऊ शकत.
हं, हं. खरंय.
हां, पण त्यांचा विश्वास ह्या अध्यात्मावरती होता, या शास्त्रावरती होता आणि त्या विश्वासाने आणि सातत्यपूर्ण उपचाराने ते कसे बरे झालेत त्यांच्याच शब्दात ऐकू.
मी डॉक्टर किरण बाबाराव देशमुख, अकोला, रेडिओलॉजिस्ट आहे. रिटायर झालो, गव्हर्नमेंट जॉबमध्ये होतो. मला 2 वर्षापासून, 2-2.5 वर्षापासून.
डाव्या डोळ्यात रेटिनोपॅथीचा प्रॉब्लेम झाला, डायबिटीस असल्यामुळे झाला, तर त्यामुळे डाव्या डोळ्याने मला कमी दिसायला लागलं. त्यासाठी मी आमच्या अकोल्याला सुप्रसिद्ध रेटिनो सर्जनची ट्रीटमेंट घेणं सुरू, त्यांनी इंजेक्शनशिवाय दुसरा उपाय नाही म्हणून इंजेक्शन सुरू केले. तर तसे मी दर महिन्याला इंजेक्शन घ्यायचो त्यांच्याकडे जाऊन. सुरुवातीला महागवाले इंजेक्शन ते 22,000चे, नंतर 15,000चे, असे गेले 1.5 वर्षापर्यंत इंजेक्शन घेतले, पण तात्पुरता फरक पडायचा, मग काही पडायचा नाही. मग म्हणून मी निराश झालो. मध्यंतरी मी 2 वर्षापासून अमृता चांदोरकर मॅडम आणि योगेश चांदोरकर साहेब यांचे प्रोग्राम टीव्हीवर पाहत होतो. मला खूप पुण्याविषयी अट्रॅक्शन होतं. मी कार्यक्रम बघत होतो आणि याच्याविषयी कुतूहल पण होतं की स्वयंपूर्ण उपचार पद्धती आहे, म्हणून मी म्हटलं आता काही करण्यात इंजेक्शन घेऊन पाहिले आपण त्रासदायक पैसे खर्च झाले, शेवटी आपण मॅडमची ट्रीटमेंट घेऊ. म्हणून मी सरळ निरामयचे अपॉइंटमेंट घेतली आणि निरामयची ट्रीटमेंट केल्या 9 महिन्यापासून सुरू केली. जेव्हा तशी ट्रीटमेंट सुरू केली तर मला असं वाटलं 1-2 महिने कदाचित वेळ लागेल. तर मी 1-2 महिन्यांनी परत मग पहिले 15 दिवसांनी मॅडमनी बोलावलं, त्यांनी मला माझा फरक दिसला. नंतर 1-1.5 महिन्यांनी मग माझ्या रेटिनो तज्ज्ञ डॉक्टर जे डॉक्टर भुईभार त्यांना दाखवलं. त्यांनी पाहिलं 2 महिन्यांनी, अरे म्हणे काही इंजेक्शनची गरज नाही म्हणे. मग 4 महिन्यांनी परत पाहिलं, ते म्हणे अरे गायबच झाला म्हणे तुमचं आता वेन्स ब्लॉक वगैरे ते व्हायचं, ते इंजेक्शनची काही गरज नाही म्हणून. त्यांनाही आश्चर्य वाटलं की बा असं कसं लेझरची ट्रीटमेंट दिली म्हणे आपण, हे झालं ते झालं, डायबिटीसही कंट्रोलमध्ये आला, मला डायबिटीस आहे ते मॅडमच्या ट्रीटमेंटमुळे. आणि मी लोकांना पण, माझ्या डॉक्टर मित्रांना पण आश्चर्य वाटलं माझ्याकडे पाहून, माझ्या नातेवाईकांना खूप आश्चर्य वाटलं. माझा एक भाचा कार्डिओलॉजिस्ट आहे, त्याला पण आश्चर्य वाटलं. माझे मित्र कलिग जे आहे ते एक फिजिशियन आहे, I specialist आहे, ते सुद्धा आश्चर्यचकित झालं की असं कसं होऊ शकते. मी त्यांना म्हटलं बा असं झालं, माझा विश्वास आहे, यामुळे मला हा फरक पडला. मी 9 महिन्यात माझे इंजेक्शन सर्व बंद झालं आणि मी खूप आनंदी आहे.
सर, आत्ताच आपण किरण देशमुख यांचा अनुभव पाहिला. ह्या सगळ्या ट्रीटमेंटमध्ये तुम्ही मगाशी म्हणालात, मॅडमही म्हणाल्या की सातत्य खूप गरजेचं आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
सातत्य म्हणजे काय, जर आपल्याला एखादी गोष्ट करायची तर ती वारंवार करणं गरजेचं असतं, निष्ठेने करणं गरजेचं असतं. सध्याच्या काळात काय होतं, आपल्या प्रायोरिटीज चुकतात, आपण भलत्याच गोष्टी करत राहतो आणि मग जी आवश्यक गोष्ट आहे तिला कारण सांगतो. ही सवय लहानपणापासून आहे आपल्याला. शाळेत जायचं नाही आहे, पोट दुखतंय, कामावर जायचं नाही, आजारी आहे. बरं, कामावर मी का जातोय? मला दोन पैसे मिळाले पाहिजेत, बेटर लिव्हिंग. शाळेत मी का जातोय? मला ज्ञान मिळालं पाहिजे. पण जे करायचं आहे ते मला त्यावेळेला करायचं नाही. तसंच पेशंट आपल्याकडे चालत येतो, त्याला बरं व्हायचं आहे, पण त्याला ट्रीटमेंट नाही घ्यायची.
हो,
मग त्याला कारण आहे, मग मला ऑफिसच होतं, मला अमकंच होतं, मला तमकंच होतं, मग मी बाहेरच गेलो होतो. हे कारणं सांगून तुम्ही काय करताय? शरीराला मिळणारी मदत स्वीकारत नाही आहात. शिवाय ह्या कृतीमुळे काय होतंय, तुम्ही शरीराला सांगतोय की हे काम आवश्यक नाही.
मग बरं होण्यासाठी जास्त वेळ लागतो.
बरोबर.
हे जेव्हा तुम्ही सतत करता, शरीराला सांगता की हे अत्यंत गरजेचं आहे, त्यांना रिझल्ट खूप फास्ट मिळतात.
नक्कीच. म्हणजे सातत्य ही मला वाटतं की कुठल्याही गोष्टीमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो की आपल्याला एखादी गोष्ट जेव्हा मिळवायची असेल तेव्हा सातत्य लागतं आणि तसंच आरोग्य मिळवायचं असेल तेव्हा देखील सातत्य खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही दोघांनीही आज इतकी छान माहिती दिली. खरं तर हे सगळे खूप घाबरवणारे आजार आहेत, पण त्याला देखील आपण अतिशय स्मूथली बरं करू शकतो, हे मला वाटतं प्रेक्षकांना आज कळलेलं आहे. तुमच्या दोघांचेही अगदी मनापासून आभार मानते. खूप खूप धन्यवाद. आणि दर्शक हो, आपण पुढच्या भागातही जाणून घेणार आहोत डायबिटीसचे जे वेगवेगळे complications आहे, गुंतागुंत आहे त्याच्याबद्दल. कारण डायबिटीस हा विषय मोठा आहे आणि त्यातली जी गुंतागुंत आहे ती देखील मोठी आहे. तर पाहत रहा Niraamay jeevan.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.